दिसायला किती
चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलं ओळख साऱ्या दिन येते.
लंबोदर तू विनायका तू मल्लोरेश्वर मोरया. लंबोदर तू विनायका तू मल्लोरेश्वर मोरया. विघ्नेश्वर तू विघ्नहर्ता तू मयुरेश्वरा मोरया. वक्रतुंड तू.
शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ठेवायचे गणपती. आता गणपती हळद कुंकू टाकायचं. रक्षानं नित्यपृष्ठां करिष्यामि. कुंकू टाका. कुंकाद्वारां रक्षानं नित्यपृष्ठां करिष्यामि. अक्षर टाका. अक्षरद्वारां रक्षानं नित्यपृष्ठां करिष्यामि. फलं समर्पयामि. दुर्वा ठेवा, दुर्वा नैवेद्य ठेवा. पाणी फिरवा फुलाला. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. या पाणी टाका. शुक्राय नमः, शनीश्वराय नमः, राहवे नमः, केतवे नमः. आदित्यादि ग्रह देवता, नवग्रह देवता पूजा पूजनांच महारा हिरे जरित मुकुट शोभतो बरा रुंदुन ते नेपुरी चरणी घा. ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं बलिगृहीत्वां पूजा पूजनांच महं करिष्ये. ये द्यावर कुंकू लावा थोडंसं. दुर्वा कळशाला कुंकू लावा थोडंसं. महाराज की जय. उचलून द्या. मूर्ती जय देव जय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. कपूर गौरम. चला भाकरे सर, आता ते भाकरे दिलं.
योगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय यज्ञमयी जयंत देवास्तानि धर्माणि प्रोतमन्यासनं ते अनाकं महिमानां संचित्ताय पुरते. जय देव जय देव. गणपती.
खूबसूरत खुदा ने ऐसे लोग कम बनाए हैं, जो दिखता हो खूबसूरत खुदा है और जिन्हें ऐसा बनाया है वो आज हमारी महफिल में आए हैं.
तर जोरदार टाळ्या.
Presenting the Ganpati Atharva Shirsh, which uh, de- dedicated to the Ganpati Bappa and was written by uh, Atharva Rishi. पतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानो चात्वमशिषम् अवपश्चात्.
कसं सांगू बाप्पा तुला, तू विचारशील तर सांगेलही तुला. तुला सांगताना मला आता काही शब्दच सुचत नाही. तू आला म्हणजे आता दहा दिवस तरी काहीच घोर नाही. हो, पण माहीत आहे आम्हाला, तू जरी दहा दिवसांचा पाहुणा असला तरी तुझ्या नावाशिवाय बारा महिने आमच्या दिवसाचा प्रारंभ नाही. कसं सांगू बाप्पा तुला, तू विचारशील तर सांगेलही तुला.
सानिकाच्या या स्वयंरचित कवितेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
धन्यवाद मंडळी. अरे सूरज, तू काहीतरी सांगणार होतास ना, माझ्या कवितेच्या नादात विसरलास वाटतं.
अरे हो, खरं तर सार्वजनिक गणेश उत्सवाची स्थापना लोकमान्य टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये केली. गुणांचा मुळारंभ निर्गुणांचा आदी अंत आहे, सगुण साकाश आहे, तो तुमच्यात बसला आहे एक रसिक म्हणून आणि या रंगमंचावर वावरतो एक कलाकार म्हणून. यानंतर मी सन्माननीय गोरे सरांना विनंती करतो की ते मंचकावर येतील आणि आम्हाला मार्गदर्शन करतील.
आणि अशोक भाऊंना विनंती करतो शरयूचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. तिनं पूर्ण अथर्व शीर्ष या ठिकाणी म्हणून दाखवलं.
विद्यार्थी मित्र, वेगळं असं व्यक्तिमत्व दिसतं, ज्याचे कान खूप मोठे आहेत, ज्याचं पोटही खूप मोठं आहे, ज्याचं नाक मोठं आहे. कान मोठे याच्यासाठी असायला हवेत की प्रत्येक गोष्ट ऐकून घ्यायची सवय असली पाहिजे. प्रत्येक गोष्ट ऐकून जर घेतली तर ज्ञानाचा साठा वाढतो. वर्गातलं लेक्चर ऐकून घेणे असेल, आईवडिलांचं बोलणं ऐकून घेणं असेल, मित्रमैत्रिणींचे कॉमेंट्स ऐकून घेणं असेल, हे सगळं ऐकायची ज्याला सवय असते. ज्याचं पोट मोठं आहे, सगळ्यांचे गुन्हे माफ करतो, पोटात घालतो. कदाचित यासाठी श्री गणेशाची आराधना केली जाते. आता कवितेमधून म्हटलं की आम्ही गणपतीची वर्षभर वाट पाहत होतो. वास्तविक गणपती आपल्या जवळच असतो. गण म्हणजे समाज, समूह. या समूहाचा जो पती असतो म्हणजे मुख्य असतो, त्याला आपण गणपती म्हटलेलं आहे. सामाजिक परिस्थिती खूप खराब झालेली आहे. हे गणपती बाप्पा, यानंतर या महाराष्ट्रात, या देशात एकाही मुलीला एकटीला घरी जायला भीती वाटायला नको, तिचा मित्र तिचा विश्वासघात करायला नको, कुठल्याच आईवडिलांना आपला दूरदेशी असलेला मुलगा कधी परत येईल याची व्याकुळतेनं वाट पाहायला लावू नकोस. कुठल्याच शेतकऱ्याला आकाशाकडे बघून कधी बरसतोस रे मेघा तू आणि माझ्या पिकांना जीव देतो अशी वाट पाहायला वेळ येऊ देऊ नकोस. जाती धर्मात लोकांमध्ये भांडणं होऊ देऊ नकोस. सगळ्यांना एकत्रित कनेक्ट कर. मोबाईलनं सगळे एकत्रित कनेक्टेड आहे, पण हातनं मनानं सगळ्यांना एकत्रित येऊ देत. हे दहा दिवस प्रबोधनाचे असतात, एकोप्याचे असतात, एकत्रीकरणाचे असतात. आपण सगळे मिळून बुद्धीची आराधना करतो. बुद्धी कशासाठी? शहाणपणानं वागण्यासाठी. बुद्धी कशासाठी? इतरांचा रिस्पेक्ट करण्यासाठी. बुद्धी कशासाठी? ज्याला कोणी नाही त्याला हात देऊन त्याला जवळ करण्यासाठी. Let all the people come together. आनो भद्रा कृतो यंतु विश्वता असं एक सु एक सुविचार आहे. जगातले सगळे उच्च विचार माझ्यापर्यंत येऊ दे, ते विचार माझ्या हातामधून, माझ्या पायामधून, माझ्या कृतीमधून माझ्या जगण्यात उतरू दे. मग गणपती बाप्पा हे जग बघ मी किती सुंदर करून दाखवतो. गणपती बाप्पाला हीच प्रार्थना करूया. दहा दिवस कोणीही भांडण करणार नाही, एकोप्यानं राहतील. विसर्जनाच्या दिवशी सुद्धा सगळेजण प्रार्थना करूया. सुख करता सुख घेऊन येतो आणि दुःख हरता तो दुःख दूर करतो. अशा गणपतीची दहा दिवस आराधना करूया. धन्यवाद.
मी अनेक वादळे पेलीन हा आत्मविश्वास आहे. मी अनेक वादळे पेलीन हा आत्मविश्वास आहे. माझ्या पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे. पाय जमिनीत रोवून मी सह्याद्रीसारखी ताठ आहे. पाय जमिनीत रोवून मी सह्याद्रीसारखी.
ताट आहे. सांगा आता त्या आभाळांना त्यांची पहाडाशी गाठ आहे, त्यांची पहाडाशी गाठ आहे.
यानंतर मी ओम राजपूत याला आभार प्रदर्शनासाठी मंचकावर बोलवतो.
गणाधीश जो ईश सर्वागुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ तत्वार्णवाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. आज जगद्गुरु स्वामी विवेकानंद तसेच परमपूज्य गुरुवर्य श्री शुकदास महाराज यांच्या कठोर तपश्चर्येच्या प्रभावशाली तेजातून समर्पित असलेल्या आपल्या विवेकानंद महाविद्यालयाच्या प्रांगणात श्री गणेश उत्सवासाठी आमंत्रित सर्व आमंत्रित तथा उपस्थित राहिलेल्या सर्व गुरुजनांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे मी आदराचा सुगंध लाभलेल्या मधुर शब्दसुमनांच्या पुष्पांनी हार्दिक स्वागत करतो. माननीय गोरे सर तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री अशोक थोराते सर तसेच आजच्या कार्यक्रमाची एक महत्त्वपूर्ण उपस्थिती माननीय श्री विजय गोरे सर या सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो की ज्यांनी आपली प्रमुख उपस्थिती दर्शवून आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आपल्या महाविद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री एस पी कालवे सर तसेच आपले सर्व आदरणीय शिक्षकवृंद यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. खरे तर यांच्या सहभागाशिवाय आपला हा गणेश उत्सवाचा तोरण आपल्या सर्वांच्या विचारांच्या विश्वातून बाहेर निघून आपल्या आपल्या या प्रांगणामध्ये बांधलाच जाऊ शकत नव्हता. म्हणून मी आपल्या सर्वांकडून श्री प्रिन्सिपल सरांना तसेच आपल्या सर्व शिक्षक वृंदांना हे आश्वासन देतो की आपला हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम गुण्यागोविंदाने आणि शिस्तबद्ध शिस्तबद्ध नियमांच्या पालन करूनच पार पाडण्यात येईल. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे मी आभार मानतो का ज्यांनी ज्यांनी सदैव तत्पर राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि माननीय श्री गोरे सरांनी श्री गणेशाचे जे पण मूल्य आणि तत्वे आपल्याला सांगितली ते आपण सर्व आत्मसात करण्याचे आज प्रण करू आणि मी इथंच माझं बोलणं थांबवतो. सर सरांना धन्यवाद आणि सर्वांना धन्यवाद.
आनंदासाठी आनंदाचे आहे. फर्स्ट इयरचे ॲडमिशन सुरू आहे पी के विडा अकोल्याला आणि विवेकानंद कृषी महाविद्यालय.